म्हणजे आधी जी टीका होत होती ना की भाजीवाल्याकडे कुठे upi पेमेंटचा काही ॲप असेल किंवा तो कसा करू शकेल, फ्रॉड जे फ्रॉड होत आहेत ते फ्रॉड डिजिटल क्रांती झाल्यामुळे व्हायला लागलेत का? आधीही फ्रॉड होत होते वेगवेगळ्या प्रकाराने.
खरं म्हणजे फ्रॉड हा डिव्हाइस बरोबर कधी होतच नाही, फ्रॉड होतो हा माणसाबरोबर.
मागच्या एक दीड वर्षापूर्वी एक लोकप्रिय योजना आणली महाराष्ट्रात, लाडकी बहीण योजना, की ज्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या होत्या पण त्या या फ्रॉडस्टरच्या लाडक्या नव्हत्या. हे लाडके भाऊ कामाला लागले आणि त्यांनी मोठा फ्रॉड केलेला आहे.
कारण तुम्ही सिक्युरिटी त्याच वेळेस देऊ शकता ज्यावेळी तुम्ही चोरासारखा विचार करू शकता. जर तुम्हाला चोरासारखा विचार नाही करता आला तर तुम्ही लॉक कसं डिझाईन करणार?
राईट. मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi nine आणि डीजी नाईनच्या विशेष podcast मध्ये आपलं स्वागत. विषय जेव्हा ए I, digital payment आणि या सगळ्या गोष्टींच्या भोवती फिरत असतो तेव्हा त्यातून एक नवी थ्रेट आता निर्माण झालेली आहे. ती म्हणजे तुम्हाला एक कुठली तरी लिंक येते, एखादा कॉल येतो. अगदीच तुमच्या परिचयाची गोष्ट सांगायची झाली तर digital arrest हा नवा एक प्रकार आलेला आहे आणि त्यातून भल्या भल्यांना लोकांनी गंडवलेलं आहे. सुरुवातीला लोकांना कळायचंच नाही digital arrest म्हणजे काय असतं. पण हे सगळं जे घडतंय आपल्या भोवती त्याच्या मागचं कारण काय, तर भारताने प्रगती केली, भारत डिजिटल झाला. म्हणजे आधी जी टीका होत होती ना की भाजीवाल्याकडे कुठे upi पेमेंटचा काही ॲप असेल किंवा तो कसा करू शकेल, पण हे भारताने करून दाखवलं. आता करून दाखवलं म्हणत असताना हा नवा उपद्व्याप जो सुरू झालाय या डिजिटल क्रांतीमध्ये कुणीतरी हळूच येऊन शांती करतंय. खरं तर शांतीत क्रांती केली जाते पण इथे उलटं झालंय. तर यावरही तोडगा काढला जाऊ शकतो, कारण हे जे फ्रॉड्स आहेत आणि त्या फ्रॉडचं जे प्रमाण आहे ते प्रचंड वाढत असताना, सर्वसामान्य लोक यात भरडले जात असताना त्यावर कुठेतरी आळा घालणे गरजेचं होतं. मग काही अँटीव्हायरस कंपन्या किंवा जे संगणक तज्ज्ञ आहेत त्यांनी गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि प्रयत्न सुरू केले. त्या प्रयत्नांना यश आलंय आणि ते मी तुम्हाला आपल्या चॅनलवरून सांगतोय, याचा मला अभिमान वाटतो. महाराष्ट्रातली, विशेषतः पुण्यातली एक सॉफ्टवेअर कंपनी आहे quickheal अँटीव्हायरस. या quickheal अँटीव्हायरस कंपनीच्या उगवत्या उदयोन्मुख नेतृत्वानं एक नवं सॉफ्टवेअर तयार केलंय अँटी फ्रॉड या नावानं. आता हे नेमकं काय आहे, नावातच बरंच काही दडलेलं असल्यामुळं तुम्हाला बरीचशी कल्पना आलेली असेल. आणि सुरुवातीला मी जे काही नमनाला घडाभर तेल वाहिले त्यावरून तुमच्या अगदीच लक्षात आलंच असेल की मला नेमक्या कोणत्या विषयावर बोलायचंय. आजचा podcast चा विषय तोच आहे.
फ्रॉड, जे फ्रॉड होत आहेत ते फ्रॉड डिजिटल क्रांती झाल्यामुळे व्हायला लागलेत का? आधीही फ्रॉड होत होते वेगवेगळ्या प्रकाराने, पण आता या डिजिटल फ्रॉडला कसा आळा घालायचा यावर जी काही चर्चा होत असते त्या अनुषंगाने आलेल्या नव्या या सॉफ्टवेअरबद्दल आज चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत स्नेहा काटकर, quickheal अँटीव्हायरस या प्रसिद्ध अँटीव्हायरस कंपनीच्या त्या सहसंचालिका आहेत. तर आज आपण त्यांच्याशी थेट गप्पा मारूयात. स्नेहाजी नमस्कार.
नमस्कार.
मुळातच ही कल्पना अँटी फ्रॉडची ही कशी काय आली? त्यातही A I dot A I असं पुढे तुम्ही जोडलेलं आहे, म्हणजे इथे पण पुन्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे.
बरोबर. सो जसं एक कपल ऑफ इयर्स आधी आम्ही विचार करत होतो की आपण नेहमी काहीतरी नवीन आणत असतो प्रॉडक्टमध्ये आणि नवीन अशा गोष्टी आणत असतो जे त्या काळाची गरज आहे, कन्झ्युमर्सला कसल्या प्रकारचे चॅलेंज येत आहे डिजिटली आणि त्याला आपण कसं सॉल्व्ह करू शकतो. सो फ्रॉड्स हे प्रकरण ऑफकोर्स कितीतरी वर्षांपासून आहे, पण मागच्या दोन तीन वर्षात ते जरा जास्तच you know escalate झालेलं आहे आणि ते चेंज होत राहत आहे. आणि काळाप्रमाणे हे फ्रॉडस्टर्स ऍक्च्युली आता टेक्नॉलॉजीचा वापर करून लोकांना फसवतात. आता मी असं का म्हणतेय, फॉर एक्झाम्पल दोन वर्षापूर्वी फ्रॉड्सचे प्रकार कसे व्हायचे, तुम्हाला एखादी लिंक यायची, तुम्ही लॉटरी जिंकलात, या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं प्राइस क्लेम करा. आणि अशा गोष्टी थोडंसं अवेअरनेस झाले की हे फ्रॉड असतो किंवा असं कधी फ्रीमध्ये काही मिळत नाही, तर बऱ्यापैकी माणसाला माहिती असतो की हा फ्रॉड आहे. पण आजकालचे फ्रॉड्स इतके ऑब्व्हियस नाही आहेत की तुम्ही बघितलं आणि तुम्हाला कळालं की हा फ्रॉड आहे. आजकालचे फ्रॉडस्टर्स टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या जीवनात त्यावेळेस काय चाललंय त्याच्याप्रमाणे कॉन्टेक्स्च्युअली ती फ्रॉड करण्याची पद्धत तो चेंज करत असतो. त्यामुळे फ्रॉड काय किंवा खरं काय आणि फेक काय हे डिफरन्शिएट करण्यासाठी कॉमन माणसाला खूप अवघड जातं. म्हणजे आजकाल लिंक जरी आले स्कॅमचे तर ते इतके ऑब्व्हियस नसतात की तुम्ही लॉटरी जिंकलात ह्याच्यावर क्लिक करा, ते पण येतात. पण आजकाल कसं येतं, लाईक फॉर एक्झाम्पल मध्ये काय झालं होतं, सगळे बँका केवायसी करत होते if you remember, तर ते लिंक्स असे यायचे, ह्या हे तुमच्या बँकेकडून आल्यासारखा मेसेज यायचा, ह्या लिंकवर क्लिक करा, तुमचं ई केवायसी कम्प्लीट करा किंवा तुमचे ट्रान्झॅक्शन दोन दिवसांनी फ्रीज होतील.
बरोबर.
किंवा इन्कम टॅक्स भरायची वेळ आली की तुमचा इन्कम टॅक्स अजूनही भरला गेलेला नाहीये, जर हे चुकीचं असेल तर ह्या लिंकवर क्लिक करा आणि अक्नॉलेज करा, म्हणजे तुम्ही you know you can go ahead. हे अशा गोष्टी जे खूप कॉन्टेक्स्च्युअल, त्या लाईफमध्ये त्याच्या आत्ता काय होत असेल त्याच्याप्रमाणे तुम्हाला लिंक्स येतात. किंवा आजकालचे फ्रॉडस्टर्स तर you know fraud applications बनवलेले आहेत. तुम्ही म्हटलात तसे digital fraud हा प्रकार खूप वाढलेला आहे. लोकांना कॉलवर घेतल्या जातं, त्यांना घाबरवलं जातं आणि त्यांच्या त्या पॅनिक मोडचा फायदा घेऊन मग त्यांच्या थ्रू पैसे ट्रान्सफर करतात. मग ते you know बेलच्या नावाखाली असू शकतं किंवा कमिशनच्या नावाखाली असू शकतं किंवा आम्ही पोलीसमधून आहोत, आम्हाला व्हेरीफाय करायचंय की तुमच्या अकाउंटला फ्रॉडचे पैसे नाही आलेले, म्हणून तुमचे फ्रॉ you know अकाउंटचा नंबर द्या किंवा त्याच्यातले काही फंड इकडे ट्रान्सफर करा, सो that आम्हाला व्हेरीफाय करता येईल की हे तुम्हीच नाही केलेलं. असे काहीही स्टोरी बनवून त्या मोमेंटमध्ये त्या माणसाला पॅनिक करून त्याच्याबरोबर फ्रॉड केला जातो. आणि खरं म्हणजे फ्रॉड हा डिव्हाइस बरोबर कधी होतच नाही. भलेही आता आपण म्हणतो की बऱ्याच फ्रॉडसाठी mobile is the core device, पण मोबाईल ह्याच्यासाठी, कारण आजकाल आपली आपलं जीवन म्हणजे बिना मोबाईलचं आपण काहीच करता येत नाही. सगळंच आपण ऑनलाईन करतो, सगळंच आपण मोबाईलवर करतो. पण तेच जर आता लॅपटॉप असता तर laptop would have become the core medium. Fraud होतो हा माणसाबरोबर. तो फ्रॉडस्टर कॉल करतो आणि तुमच्या माइंडसेटशी खेळतो, तुमच्या फिअर्सशी खेळतो आणि ज्यावेळी तुम्ही त्याच्यात फसता, मग तुम्ही कुठेतरी जाऊन काहीतरी अशा गोष्टी त्याला सांगता किंवा ट्रान्झॅक्शन इनिशिएट करता किंवा ओटीपी देता आणि शेवटी मग तुमच्या अकाउंटमधून पैसे जातात आणि तुमच्यावर फ्रॉड होतो. सो हे स्टॉप करण्यासाठी किंवा ह्याला कुठेतरी केटर केला पाहिजे हे आमच्या डोक्यात आलं होतं आणि त्यावेळीपासून आम्ही फ्रॉड्सवरती रिसर्च सुरू केला. वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड्स कसे होतात, त्याची मोडस ऑपरेंडी काय असते, मग लोक कशामुळे फसतात, काय कॉमन पॅटर्न्स आहेत का ज्याला आपण डिटेक्ट करू शकतो आणि ते रिअल टाइम मध्ये युजरला अलर्ट करू शकतो. कारण कितीतरी वेळा स्टॉप नाही करतात. जिथे पॉसिबल आहे तिथे स्टॉप करतात, पण जिथे पॉसिबल नाहीये, जिथे तो माणूस तुम्हाला फोनवर बोलतोय आणि तुमच्या थ्रू काहीतरी करून घेतोय, सो तिथे ऍटलिस्ट माणसाला रिअल टाइम मध्ये अलर्ट केलं तरी त्याच्या माइंडमध्ये तो एक रेड फ्लॅग येतो, अरे हा हा ही माहिती का मागतोय, ह्याला ह्याची काय गरज आहे? हे प्रश्न आपल्या डोक्यात आले पाहिजे आणि that is what we focus on, की रिअल टाइम मध्ये माणसाला अलर्ट करायचं की हे पॉसिबल फ्रॉड दिसतंय, हे स्कॅम वाटतंय, be careful, recommended not to go ahead. So हा पूर्ण कॉन्सेप्ट आहे अँटी फ्रॉड डॉट ए आयचा. आणि जसं तुम्ही म्हटला ए I, artificial intelligence, कारण काही पॅटर्न्स डिटेक्ट करून आम्ही ते आयडेंटिफाय करतोच करतो, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स थ्रू हे मॉडेल कॉन्स्टंटली लर्न करतं नवीन प्रकारचे फ्रॉड्स कसे होत आहेत, काय बोललं की काय होत आहे आणि हे कसं you know evolve होत आहे. आणि ते इव्हॉल्व्ह जरी झालं तरी त्याला डिटेक्ट करता आलं पाहिजे पाहिजे बिहेवियरच्या बेसिसवरती. त्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची गरज लागते आणि that is how we identify and detect frauds in real time.
अच्छा, आता झालंय काय की या आपल्या सरकारनं मागच्या एक दीड वर्षापूर्वी एक लोकप्रिय योजना आणली महाराष्ट्रात, लाडकी बहीण योजना.
बरोबर.
आता मुख्यमंत्री तेव्हा एकनाथ शिंदे होते, त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि ती योजना आणली. प्रचंड लोकप्रिय झालेली योजना आणि त्यामुळे तर लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये वगैरे येऊ लागले, आता एकवीसशे रुपये येणार आहेत.
येतात.
तर त्यासाठी प्रत्येकीचं खातं असणं गरजेचं होतं. हे खात्यात थेट येणार होते, म्हणजे डिजिटली ट्रान्सफर, आणि पुन्हा ते तुम्हाला वापरायचे, म्हणजे तुमच्या खात्यातून सगळं जे काही करायचे ते शेवटी मग तुमचं जो व्यवहार आहे तो डिजिटल झाला.
करेक्ट. हम्म.
ह्याचा फायदा उचलून महाराष्ट्रातल्या बऱ्याच बहिणी अशा आहेत की ज्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या होत्या, पण त्या या फ्रॉडस्टरच्या लाडक्या नव्हत्या. त्यांनी काय केलं की तो संधीचा लाभ उचलला आणि मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेमध्ये हे लाडके भाऊ कामाला लागले आणि त्यांनी मोठा फ्रॉड केलेला आहे.
हम्म. हम्म. खूप.
अशा वेळी म्हणजे ग्रामीण भागात महाराष्ट्राच्या हे हे अँटी फ्रॉड म्हणा किंवा जो काही अवेअरनेस तुम्ही जो करताय, म्हणजे एक प्रकारचं सावधगिरी कशी बाळगायची हेच हे सॉफ्टवेअर सांगतंय. म्हणजे निव्वळ तुम्ही सॉफ्टवेअर तुमच्या मोबाईलमध्ये टाकलं की सगळं झालं असं नाही.
बरोबर.
त्या सॉफ्टवेअरकडून काही सूचना येत असतील, वेळोवेळी काहीतरी अलार्म्स अलर्ट्स येत असतील, त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
अलर्ट्स येत असतात. बरोबर. बरोबर.
महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या ज्या बहिणी आहेत आपल्या, त्या सगळ्या सुशिक्षित असतीलच असं नाही, किंवा त्या एवढ्या यूज टू नाही आहेत या सगळ्या गोष्टी हँडल करणं.
हम्म.
मग तुम्ही हे समजा तुमचं सॉफ्टवेअर अगदी तळागाळात नेऊन पोचवायचं असेल तर काय करणार त्यासाठी?
सो आम्ही हे ज्यावेळी डिझाईन करत होतो, आम्हाला हे अंदाजा होता की हे सॉफ्टवेअर असं नाहीये की ह्याच्यासाठी बनलंय की फक्त एक कॅटेगरी ऑफ लोक वापरतील, हे सगळ्यांबरोबर होतं. आणि आजकाल if you look at it, फ्रॉड्सचं statistic आपण जर चेक केलं तर ऍक्च्युली फ्रॉड्स आपल्यासारख्या कॉमन माणसांबरोबर होतो, गावागावात छोटे छोटे लोकांबरोबर फ्रॉड्स होतो. असं नाही की फ्रॉड फक्त तुमच्याकडे बँकेत खूप पैसे असतील, लाखांमधून करोडांमध्ये पैसे असतील तर तुमच्याबरोबर फ्रॉड होऊ शकतो. शंभर रुपयांपासून अगदी लाख करोड पर्यंत फ्रॉडची अमाऊंट बदलत जाते. सो फ्रॉडशी सगळेच वैतागलेले आहेत. सो आम्ही ऍप डिझाईन करतानाच हा विचार खूप केला होता की हे वापरणारे लोक प्रत्येक टाईपचे असतील, ते टेक्निकली स्मार्ट असू शकतात किंवा त्यांना मे बी नसेल सुद्धा कळत, पण तरीही हा ऍप त्यांना युजफुल झाला पाहिजे. त्यांना हे काय सांगतंय हे कळण्यासाठी कोणाची मदत नाही लागली पाहिजे. That is where तो ऍप डिझाईन करतानाच खूप सिम्पल वे मध्ये झालेला आहे. खूप गोष्टी, खूप सेटिंग्स असे नाही आहेत. तुम्ही ऍप इन्स्टॉल केला आणि त्याचे फीचर्स एनेबल केले, काही परमिशन्स द्यायला लागतात, कारण त्या परमिशन शिवाय आम्हाला कळणार नाही की तुमच्या फोनवर फ्रॉड होतोय. सो ते परमिशन्स इम्पॉर्टंट असतात. पण ते मिळाल्या मिळाल्या तुम्ही मग तुमचं नॉर्मल फोन वापरताय, काय करताय, तुम्हाला सारखं ऍप उघडून बघायची गरज नाही. ते ऍप ऑटोमॅटिकली त्या सिच्युएशनला, फ्रॉड्युलंट सिच्युएशनला डिटेक्ट करेल आणि तुम्हाला स्क्रीनच्या मधोमध अगदी अलर्ट करेल की काय करायला पाहिजे, काय नाही. आणि त्यातूनही आत्ता ऍप इंग्लिशमध्ये आहे, पण आमचा प्लॅन हा आहे की त्या ऍपला जास्तीत जास्त लँग्वेजेसमध्ये You know convert करून वापरता येईल. म्हणजे जास्तीत जास्त लोकांना करेक्ट इन्फॉर्मेशन खूप इझिली समजेल आणि ऍप काय म्हणतंय हे कळण्यासाठी त्यांना कोणाची मदत नाही लागणार. ऍट the same time आम्ही अजून एक गोष्ट काय केलेली आहे की जर आता घरात असे लोक असतात ज्यांना किती जरी म्हटले तरी अशा गोष्टी नाही कळत, तर ह्या ऍपमध्ये आम्ही एक फीचर डिझाईन केला आहे, फ्रॉड प्रोटेक्ट बडी नावाचा. या फीचरचा अर्थ काय की जर तुमच्या घरात अशी कुठली व्यक्ती असेल ज्याला टेक्निकली सॅवी नाहीये आणि ऍप काय म्हणते ते नाही कळणार, तर तुम्ही त्यांचा बडी होऊ शकता. म्हणजे तुमच्या फोनवर अँटी फ्रॉड आहे, त्यांच्या फोनवर अँटी फ्रॉड आहे, तुमचा फोन त्यांचं बडी म्हणून सेटअप करायचा. म्हणजे होतं काय की त्यांच्या बरोबर कधीही फ्रॉड होत असेल त्यांना तर नक्की रिअल टाइम मध्ये तिथे अलर्ट येईल, पण तुम्ही कुठेही असो, तुम्ही मीटिंगमध्ये असो, ट्रॅव्हल करताय, you know घरी नाहीये, कुठेही असो, तुम्हाला पण रिअल टाइम मध्ये अलर्ट येईल की अरे ह्या व्यक्ती बरोबर एक्स वाय झी काहीतरी फ्रॉड्युलंट वाटतंय, ते घडतंय आणि you call this person immediately. म्हणजे तुम्हाला काय करता येतं की म्हणजे ते तर अलर्ट होतातच, पण you as their buddy can also intervene आणि मग तुम्ही विचारू शकता, अरे बाबा तू करतोयस काय रे, कोणाला कशाला ओटीपी देतोय, काय करतोयस, एक्झॅक्टली काय चाललंय, जे काय करतोयस थांब, करू नको, मला घरी येऊ दे, मी चेक करतो. सो अशा गोष्टी जिथे कुठे you know intervene करून तुम्ही दुसऱ्याची मदत करू शकता, असे फीचर्स पण बनलेत. लार्जली आम्ही हे कधी बनवताना हा विचार केला होता की घरी नॉन टेक सॅवी लोक असतात किंवा पेरेंट्स असतात, दुसऱ्या सिटीमध्ये असू शकतात. आता सगळं डिजिटल झाल्यामुळे तुम्ही म्हणू तर नाही शकत की तुम्ही हे नका वापरू आणि ते नका वापरू. पेरेंट्स तर आजकाल सगळं वापरतात आणि किंवा लहान मुलं असू शकतात, you know असे खूप व्यक्ती आहेत घरी ज्यांना मे बी किती जरी समजवलं तरी awareness is not enough. So तिथे तुम्ही त्यांचा बडी बनू शकता, तुम्ही त्यांच्यासाठी एक additional layer of protection create करू शकता. पण लार्जली हा ऍप एकदम इझी टू अंडरस्टँड आहे आणि that's how we plan to reach out.
तर हा जो ॲप आहे तो तुम्ही त्यात विशेष लक्ष घालून तो डेव्हलप केलाय.
ॲब्सोल्युटली.
मग याच्यासाठी तुम्हाला अशी डेव्हलपर्सची टीम वगैरे मोठी टीम लागली का?
अगदीच अगदीच अगदीच. वी आर म्हणजे आमचे पूर्ण development, if you look at it, पुण्यात there more than five six hundred people, पण ते सगळ्या प्रॉडक्ट्सवरती काम करतात. ह्या प्रॉडक्टची टीम इटसेल्फ वॉज तीस लोकांची टीम होती, जे वेगवेगळे डेव्हलपमेंट, मग त्याचं चेकिंग, क्वालिटी चेक्स, ते कसं सिम्प्लिफाय करायचं, हे असं तीस लोकांची पूर्ण आमची टीम होती ज्यांनी मिळून हे दोन वर्षात हे प्रॉडक्ट बनवलेलं आहे.
अच्छा, आता याचं तुम तुम्हाला हे प्रॉडक्ट सगळीकडे पोहोचवायचं आहे, मग याच्यासाठी तुम्ही काय करताय? मार्केटिंग ज्याला म्हणतो आपण प्रत्यक्षात, तर त्यासाठी तुमचे काही विशेष प्रयत्न सुरू आहेत का?
अगदी, म्हणजे आता आम्ही जास्तीत जास्त कोलॅबरेशनसाठी ओपन आहोत. म्हणजे कारण हे कशी ही अशी एक गोष्ट आहे की फ्रॉड हा प्रकार ह्याला कधी आधी सोल्युशन नव्हतं. तर कितीतरी लोकांना माहिती नाहीये की फ्रॉडला सोल्युशन असू शकतं. सो अवेअरनेस आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सो ते तर आमच्या मार्केटिंग थ्रू आम्ही करतच आहोत. जिथे कुठे काही लोक ऍक्च्युली प्रॉडक्ट बघून आम्हाला स्वतःहून अप्रोच पण होत आहेत की हे प्रॉडक्ट छान वाटतंय, आम्हाला आवडतंय आणि आम्हाला लोकांना सांगायचंय, how can we help you, असे भरपूर गोष्टी होत आहेत which you know so ते नेटवर्क आमचं वाढत चाललंय, ज्याच्या थ्रू आम्ही हे अजून जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट करतोय, ज्याच्यानी लोकांना ऍटलिस्ट कळेल की असं सोल्युशन आहे. असं नाहीये की तुम्ही कम्प्लिटली लॉस्ट आहात आणि फक्त अवेअरनेस किंवा तुम्हाला कॉन्स्टंटली सगळ्या गोष्टी वाचले पाहिजे, कुठले फ्रॉड्स होतात. Of course, as as a citizen आपल्याला हे माहिती असणं की आजकाल कसले प्रकारचे फ्रॉड होतात हे इम्पॉर्टंट आहे. पण ऍट the same time असं सोल्युशन एक्झिस्ट करतं हे आम्ही जास्तीत जास्त लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
तुमच्या घरामध्ये तुमचे काका, ज्यांचा quickheal अँटीव्हायरसमध्ये फार मोठा मोलाचा वाटा आहे, म्हणजे त्यांच्याच संकल्पनेतून आणि त्यांनी जे काही आर एन डीज केल्यात ते आता मी त्यांच्या त्यांचाही podcast केला तेव्हा बोलताना लक्षात आलं होतं.
ऍब्सोल्युटली राईट.
तो जो काही त्यांचा वारसा आहे तो तुमच्याकडे आलाय का? किंवा तुम्ही असं स्पेसिफिक लहानपणापासून त्यांचा असा जो काही आपण जे म्हणतो ना की जेनझी जी असते ती कसं आपल्या वडीलधाऱ्यांकडे बघून शिकत असते, मग वडील की काका दोघांपैकी कुणाकडे तुमचं जास्त लक्ष होतं या सगळ्या जडण?
दोघंही, टू बी ऑनेस्ट दोघंही. दोघांकडून वेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. लाईक काकांकडून ते अनालिटिकल अप्रोच की कुठल्याही प्रॉब्लेमला, specially when it comes to technical problem, त्याला कसं बघायचं आणि त्याला अटॅकर कशा कुठल्या you know वेनी बघत असेल आणि मग आपण जर सिक्युरिटी विचार करतोय तर त्याला कुठल्या वेनी अप्रोच करायचं, कसं त्याचे लूप होल्स फिगर आउट करायचे. कारण तुम्ही सिक्युरिटी त्याच वेळेस देऊ शकता ज्यावेळी तुम्ही चोरासारखा विचार करू शकता. जर तुम्हाला चोरासारखा विचार नाही करता आला तर तुम्ही लॉक कसं डिझाईन करणार?
राईट.
सो हे हे सगळे त्यांचे जे अप्रोचेस आहेत, अनालिटिकल थॉट प्रोसेस की कुठं कसं काय केल्याने काय होऊ शकतं आणि आपण कसा कन्झ्युमरचा प्रॉब्लेम इनोव्हेटिव्ह वे मध्ये कमीत कमी एफर्ट टाकून कमीत कमी लोकांमध्ये त्याचं सोल्युशन डेव्हलप करू शकतो, कसं जास्तीत जास्त लोकांना त्याचं हे मिळू शकतं, हे सगळं काकांकडून भरपूर शिकायला मिळतं. आणि पप्पांचं म्हटलं तर पप्पांचा वे खूप वेगळा आहे. पप्पा चा जो बिझनेस सेन्स आहे की आता तुमच्याकडे काहीतरी विकायला आहे, समोरच्याने तुमच्याकडूनच का विकत घ्यावं किंवा कुठली पदार्थ म्हणजे आता अँटीव्हायरसच बघा, अँटीव्हायरस आता जगात इतके अँटीव्हायरस आहेत, क्विक हीलचाच का वापरावा आणि ते कसं समोरच्याला कन्व्हिन्स केलं पाहिजे, ते माणसाशी माणसाचं ते इन अ वे त्यांची नीड जाणून घेऊन त्यांना ते कसं कन्व्हिन्स करायचं की हे राईट प्रॉडक्ट आहे तुमच्यासाठी. आणि ऑफकोर्स प्रॉडक्ट पण तसं बनलं पाहिजे की ते त्यांचं नीड सॉल्व्ह करते. पण if you look at it, Quick Heal हे असं अँटीव्हायरस आहे जे भारतात प्रीमियमली प्राइस्ड असून सुद्धा मार्केट लीडर आहे, which is not an easy feat to achieve, which is something that is his thought process की त्यांनी कुठेतरी जाऊन तसं त्या ब्रँडला बनवलं, त्या ह्याला पोझिशन केलं ज्याच्यानी लोक एक you know पन्नास रुपये शंभर रुपये जास्त द्यायला तयार होतात, पण त्यांना माहिती आहे की त्यांना जे मिळतंय ते क्वालिटी आहे. आणि ते ती थॉट प्रोसेस आणि बिझनेसला कसं ग्रो करायचं हे सगळं मला पप्पांकडून शिकायला मिळतं.
आता दोघांकडून म्हणजे पप्पा आणि काका दोघांकडून जे काही बाळकडू मिळालंय त्याचा वापर करून अँटी फ्रॉडचं जे काही प्रमोशन आहे ते तुम्ही करताय. आता विषय जो ए आयचा जो आहे ज्याबद्दल आपण बोलत होतो, ए आय आता ह्या सॉफ्टवेअरमध्ये नेमकं कसं काम करतं असं मी थेट विचारणार नाही, पण ए आयचा किती फायदा होतोय तुम्हाला ह्या दोन्ही, म्हणजे अगदी क्विकहिलचं घ्या, अँटीव्हायरस घ्या आणि हे अँटी फ्रॉडही घ्या, या सगळ्या प्रॉडक्ट्समध्ये ए आयचा रोल महत्वाचा आहे का किंवा त्याचा तुम्हाला खरोखर फायदा होतो का?
अगदी आहे, definitely. I am not saying की फक्त ए आयनी तुम्ही काहीतरी एंड टू एंड करू शकता, पण ए आय मुळे होतं काय की अँटीव्हायरस जरी घेतलं, तुमचे जे सेट पॅटर्न्स आहेत त्या सेट पॅटर्न प्रमाणे कुठला तरी थ्रेट आला तर त्याला अच्छा हे मॅच होतंय का रे बाबा, हा अंदाजे एटी पर्सेंट मॅच होतंय म्हणजे हे बरोबर हा थ्रेट आहे. हे तुमच्या एम एल पॅटर्न्सनी, मशीन लर्निंगनी होऊ शकतं. पण ज्यावेळी एखादा थ्रेट येतो आणि कपडे बदलून येतो, नॉर्मल माणसाच्या कम्प्लिटली त्याचं लुक चेंज करतो, कपडे बदलून टाकतो, त्याची पद्धत म्हणजे फक्त कपडे नाही बदलत, चालण्याची पद्धत बदलतो, बोलण्याची पद्धत बदलतो. तर आता त्या माणसाला कसं ओळखायचं की अरे हा बाबा हा हाच आहे, तर हे अवघड जातं, राईट. पण हे ए I through खूप इझिली पॉसिबल आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्या त्या मायनर गोष्टींना, बिहेवियरल गोष्टींना पकडतो आणि त्या बिहेवियरल गोष्टींना पकडून तो प्रिडिक्ट करतो की मला वाटतंय हा जसा चालतोय हे हे म्हणजे त्याच्या चालण्याच्या पद्धतीमध्ये हा एक स्टेप हा नॉर्मल नाहीये, हा पॅटर्न पासून थोडासा वेगळा आहे आणि हा हे आणि तशा गोष्टी ते पुट टुगेदर करून असे भरपूर पॅरामीटर जे आपण unknowingly you know give out करतो, अशा पॅरामीटर्सला बघून ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रिडिक्ट करतं की अरे बाबा मला हा भले वाटत नसेल, दिसत नसेल, चालत नसेल थ्रेट सारखा, पण हा थ्रेट.
पण तोच आहे.
आणि नाईन्टी नाईन पर्सेंट ते बरोबर निघतं. पण आता आपण इन अ वे मी हे एक्झाम्पल म्हणजे मला हे काकाने दिलेलं एक्झाम्पल आहे की तुम्ही सेक्युरिटी गार्ड असतं बिल्डिंगला. आता तुमच्याकडे जर सपोज झेड सिक्युरिटी असेल किंवा ते फिजिबिलिटी असेल तर तुम्ही सगळं सेक्युरिटी त्या झेड सिक्युरिटीवर नाही टाकणार. तुमचे सेक्युरिटी गार्ड बेसिक्स असतातच. मग तुमच्या घराला पण कुलूप लावलेलं असतंच. असं नाही की बाहेर सिक्युरिटी गार्ड थांबलाय तर मी घर कशाला कुलूप लावू, मी बाहेर जाताना घर उघडं. सो ते लेयर्स लागतातच तुम्हाला. पण additionally this becomes like your one additional layer of security. So A I that A I is your additional layer of security, ज्याच्याने तुम्ही त्या गोष्टी जे हे नॉर्मल गार्ड्स नाही स्टॉप करू शकत ते ए आय तुमच्यासाठी स्टॉप करतं, डिटेक्ट करून. सो ह्यासाठी सिक्युरिटीसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेफिनेटली गरजेचं आहे. It becomes your additional layer of protection.
मी सकाळीच ज्या गोष्टींबद्दल चर्चा केली काकांसोबत आणि बाबांसोबत, आणि quickheal अँटीव्हायरस हे एवढं मोठं दर्जेदार नाव या क्षेत्रात आहे आणि त्यांच्या पुढच्या पिढीनं अँटी फ्रॉड सारखा एक नवा एक हे आणलाय की ज्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण आता आजवर दुर्लक्षित करत होतो की कुठली तरी थ्रेट आली, कधी कदाचित आपल्याला त्याबद्दल ती थ्रेट आहे हे जाणवत नाही, पण त्यामुळे आता ह्या तुमच्या सॉफ्टवेअरमुळे ते लक्षात येणार आहे आणि ते अशा लोकांचे येणार आहे की जे फारसे टेक्नोसॅव्ही नाही आहेत, टेकसॅव्ही नाही आहेत.
बरोबर.
मी जसं सुरुवातीला म्हणालो की लाडकी बहीण योजना आणि या सगळ्या लाडक्या बहिणी आणि त्यांचे लाडके भाऊ जे ग्रामीण भागात राहतात, छोट्या छोट्या सिटीजमध्ये राहतात, त्यांच्यासाठी हे वरदान ठरणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींसाठी पुढाकार घेऊन काटकरांच्या कुटुंबातल्या या शेड्डेफाळानं जे काही काम केलंय त्याबद्दल निश्चितच कौतुक करायला कौतुकास पात्र आहात तुम्ही. तर याच नोटवर मला वाटतं ह्या आपल्या छोट्याशा गप्पांना आपण विराम देऊया. मित्रो, या सगळ्या डिजिटल क्रांतीमध्ये ज्या पद्धतीने फ्रॉडस्टर्स घुसलेत आणि तुम्हालाही कधी ना कधी त्या अशा गोष्टींचा सामना करावा लागला असेल, आजवर असा कोणी माणूस नाहीये की ज्याला अशा गोष्टींना सामोरं जावं लागलं नाही. कुणाच्या ना अगदी दहा वीस रुपयांचाही फ्रॉड झालेला आहे कोणा प्रत्येकाबरोबर. त्यामुळं उद्यापासून जर तुम्हाला अशा गोष्टी टाळायच्या असतील, दहा रुपयांचा फ्रॉड उद्या लाखापर्यंतही जाऊ शकतो. त्यामुळं खबरदारी घेण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये अँटी फ्रॉड नावाचं हे सॉफ्टवेअर जे आहे ते असणं गरजेचं आहे. आणि हे सॉफ्टवेअर कुठे मिळेल त्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे software purchase करू शकता. अधिक माहितीसाठी एक लिंक देतोय, त्यावरही तुम्ही जाऊन याची जास्त माहिती घेऊ शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की होय आपल्या भोवती जे काही फ्रॉडस्टर्स फिरतायत आणि ते सातत्यानं त्यांचं एक डिजिटल जाळं आपल्यावर टाकतायत, त्या जाळ्यात आपण अडकू नये यासाठी खबरदारी घ्यायची आहे, तर काय करायचं, तर त्यासाठी ही लिंक आहे.
तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.